नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2025च्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 20 ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे 10 चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिक्कीम या राज्यामध्ये हे उद्घाटन करण्यात आलेले आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत बघा. याला मराठीमध्ये काय म्हणतात? डिजिटल भटके गाव, बरोबर आहे. तर त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? तर डिजिटल नोमॅड व्हिलेज. मग त्या व्हिलेजचं नाव काय नेमकं? तर त्या व्हिलेजचं नाव आहे याक्तेन व्हिलेज. आणि जिल्हा जर विचारला तर पायोंग जिल्हा. आणि राज्य आत्ताच बघितलं आपण, कोणतं राज्य आहेत मग? सिक्कीम राज्य आहेत. मग या पाठीमागचा उद्देश काय नेमका? तर या पाठीमागचा उद्देश आहे स्थानिक पर्यटन व ग्रामीण उपजीविकेला पाठिंबा देणे, हा हे विलेज घोषित करण्यामागचा प्रमुख उद्देश आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्र सरकारने कोणत्या राजाची तलवार लंडनमध्ये निलावात खरेदी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, छत्रपती राजे रघुजी भोसले यांची तलवार महाराष्ट्र सरकारने खरेदी केलेली आहे. कुठे खरेदी केलेली आहे? तर ती लंडनमध्ये खरेदी केलेली आहे, हे इथे लक्षात ठेवा. मग याविषयी महत्त्वाचे पॉईंट, मग ती केवढ्याला खरेदी केली आहे, किती बोली लावली आहे महाराष्ट्र सरकारने? तर 47.15 लाख एवढी बोली लावून ती तलवार खरेदी केलेली आहे. मग त्या तलवारीचा विशेष काय आहे? तर या तलवारीवर श्रीमंत रघुजी राजे भोसले सेनासाहेब सुभा असे सोन्याच्या पाण्याने लिहिलेले आहे, हे लक्षात ठेवा. मग रघुजी भोसले यांनी काय केले होते? तर रघुजी भोसले यांनी मराठा साम्राज्याचा पश्चिम बंगाल, उडीसापर्यंत विस्तार केलेला होता, हे ते लक्षात ठेवा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, लाडकी सून योजना कोणी घोषित केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकनाथ शिंदे यांनी लाडकी सून योजना घोषित केलेली आहे. आणि हे कोण आहेत सध्याला? तर हे महाराष्ट्र राज्याचे कोण आहेत? उपमुख्यमंत्री. कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग याविषयी काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. मग नेमकं ही योजना घोषित करण्यामागचा उद्देश काय आहे? तर सुनांना संरक्षण देणे, तसेच सुनांना संरक्षण देणे, तसेच घरगुती अत्याचाराला बळी पडणाऱ्या सुधारणा तात्काळ मदत पोहोचणे, सुधारणा नाही सॉरी, बळी पडणाऱ्या सुनांना बळी पडणाऱ्या सुनांना तात्काळ मदत करणे व समुपदेशन करून त्यांना आधार देणे हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. मग याची सुरुवात केव्हा झाली? तर 18 ऑगस्ट 2025 रोजी याची सुरुवात झालेली आहे. कुठून सुरुवात झाली? तर ठाणे या ठिकाणून याची सुरुवात झालेली आहे. परंतु ही योजना शासकीय नाही. ही योजना कशी नाही आहेत? शासकीय नाही आहेत. मग ही योजना कोण राबवणार आहे? तर शिवसेना शिंदे गट ही योजना राबवणार आहे. मग ही योजना शिवसेनेचे जे स्थानिक कार्यालय आहेत, शिवसेनेचे जे स्थानिक कार्यालय आहेत तिथून अंमलबजावणी केली जाणार आहे या योजनेची, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. ग्लोबल स्टार्टअप इंडेक्स 2025मध्ये कोणता देश अव्वल स्थानी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका हा देश अव्वल स्थानी आहे. मग यामध्ये भारताचे स्थान कितवे? तर यामध्ये भारताचे स्थान आहे तिसऱ्या स्थानी भारत आहे. हे इथे लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत आपण पुढचा व्हिडिओ बघू. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. अलीकडेच कोणता देश जगातील पहिले हायड्रोजन चलित नेटवर्क सुरू करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जर्मनी. काय उत्तर आहे त्या प्रश्नात? जर्मनी. कोणता देश सुरू करणार आहे? जर्मनी. यामागचा उद्देश काय आहे? तर मुख्य उद्देश आहे कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन 0 टक्क्यावर आणणे. काय मुख्य उद्देश आहे? कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन 0 टक्क्यावर आणणे हा हायड्रोजन रेल्वे चालू करण्यामागचा मुख्य उद्देश आहे, हे ते लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. 17 व 18 ऑगस्ट 2025 या दिवशी खालीलपैकी कोण नेपाळ दौऱ्यावर गेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विक्रम मिश्री. तर मग विक्रम मिश्री कोण आहे? तर विक्रम मिश्री हे भारताचे परराष्ट्र सचिव आहेत, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. नरेंद्र मोदी कोण आहेत? मग भारताचे पंतप्रधान आहेत. तर निर्मला सीतारामन कोण आहेत? तर या भारताच्या अर्थमंत्री आहेत. आणि अमित शाह कोण आहेत? तर हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तोपर्यंत आपण पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. आशियाई Open Short Track Speed Skating Trophy 2025 कोणता देश आयोजित करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. काय उत्तर या प्रश्नाचं योग्य? भारत. कोणता देश आयोजित करणार आहे? तर भारत आयोजित करणार आहे. याविषयी महत्त्वाचे पॉईंट. मग भारतामध्ये कुठे आयोजित होणार आहे? तर भारतामध्ये डेहराडून या ठिकाणी आयोजित होणार आहे. आणि डेहराडून हे कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. मग याचं आयोजन कधी होणार आहे? तर दिनांक 20 ते 23 ऑगस्ट दरम्यान या स्पर्धेचं आयोजन होणार आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. QS World Future Skill Index 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत हा 25व्या स्थानावर आहे. कितव्या स्थानावर आहे भारत? भारत हा 25व्या स्थानावर आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग पहिल्या स्थानावर कोण आहे? तर पहिल्या स्थानावर अमेरिका. दुसऱ्या स्थानावर कोण आहे? तर दुसऱ्या स्थानावर UK आहे. तिसऱ्या स्थानावर कोण आहे? तर जर्मनी आहे. मग यामध्ये नेमकं काय मोजलं जातं किंवा हे कशाच्या आधारावरती ठरवलं जातं? तर यामध्ये भारतातील, सॉरी, भविष्यातील स्किलची मोजमाप केली जाते आणि त्यानुसार हा क्रमांक ठरविला जातो, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. भारतातील पहिले AI+ complex कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हे उभारले जाणार आहे. आणि आंध्र प्रदेशमध्ये कोणत्या ठिकाणी विचारल्यास तर अमरावती या ठिकाणी विचारले जाणार आहेत. आणि अमरावती काय आहे? तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे, हे इथे लक्षात ठेवा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. सभासार AI प्रणाली कशाशी संबंधित आहे किंवा सभासार AI प्रणालीचा संबंध कशाशी आहे, असा प्रश्न विचारल्यास या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ग्रामपंचायतशी संबंधित आहे. मग ग्रामपंचायतमध्ये ही प्रणाली काय करणार आहे? तर ग्रामसभेचे व्हिडिओ व ऑडिओ बनवला जाणार आहे आणि हे इतिवृत्त म्हणून वापरले जाणार आहे. पूर्वी हे इतिवृत्त ग्रामसेवक लिहायचे. कोण लिहायचे? ग्रामसेवक लिहायचे. आता ते लिखित स्वरूपाचे राहणार नाही, तर कसे असतील मग या योजनेद्वारे? तर ते व्हिडिओ किंवा ऑडिओ स्वरूपाचे असतील, म्हणजेच डिजिटल स्वरूपाचे असतील, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. आजचे महत्त्वपूर्ण 10 प्रश्न इथे संपलेले आहे. तुम्हाला जर हे प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.